नमस्कार, आपण गाय या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण दहा ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. गाय. गाय एक पाळीव प्राणी आहे. गाईला चार पाय व दोन शिंगे असतात. गाईला दोन कान व दोन डोळे असतात. गाईचा रंग पांढरा, काळा किंवा तांबूस असतो. गाय भरपूर दूध देते. गाय शाकाहारी प्राणी आहे. गाय चारा आणि पेंड खाते. गाईच्या दुधापासून दही, ताक, लोणी व तूप बनवतात.
गाईच्या शेणापासून गौऱ्या व खत तयार करतात. गायीची आपण पूजा करतो. गाय खूप उपयुक्त प्राणी आहे.